Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत फलटण तालुक्यातील पाडेगाव, पाडेगाव नजीक तरटीच्या मळा या ठिकाणी. या ठिकाणचे रमेश अडसूळ असे या शेतकऱ्यांनी आले पिकामध्ये विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. सहसा या आले पिकाचं उत्पन्न वीस ते पंचवीस टनाचं एकरी निघतं, पण या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की मी एकरी पंचेचाळीस टन उत्पादन काढू शकतो. त्यांचा आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, दीड एकराच्या प्लॉटमध्ये त्यांना साठ टन उत्पन्नाची अपेक्षा आहे. या आले पिकाविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे त्यांनी आलं पीक घेतलं आणि या आले पिकाविषयी काय सांगता येते. नमस्कार, काय सांगताल आपण आले पिकाकडे कशा पद्धतीने वळला?
नमस्कार. मी आले पिकाकडे वळण्याचं एक कारण की ज्या गोष्टी शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतो त्या बद त्या पिकाला हमीभाव किंवा उत्पन्न जेवढ्या प्रमाणात मिळत नाही, एक सर्वसाधारण मार्केटमध्ये किंवा बाहेरच्या तालुक्यामध्ये काय चालतंय किंवा जिल्ह्यामध्ये काय चालतंय ते सर्वसाधारणतः बघून त्याच्यामध्ये आपण एक अभ्यास केला की आले हे एक असं पीक आहे की त्याच्यामध्ये उत्पन्न आणि दर जर चांगला मिळाला तर चांगलं नगदी पीक म्हणून चांगलं फायद्याचं ठरू शकतं. आणि दुसरी गोष्ट, जर <clears throat> याच्यामध्ये सातत्य जर ठेवलं तर आल्या पिकामध्ये फार फायदा आहे. आणि हे बघून मी त्याचा एक चांगल्या प्रकारे अभ्यास करून आले पीक कसं घेतलं जाईल याचं मला मार्गदर्शन जे मिळालं ते माझे मित्र नायगाव येथील प्रगतशील शेतकरी बाबासाहेब नेवशे यांचे चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन मिळालं. आणि त्यांना मला सांगितलं की आपल्याला असं असं पीक करायचं आहे आणि हे दोन वर्ष तीन वर्षाचं मार्केट चांगले राहील, या पद्धतीनं मी या पिकाकडे वळालो. मी
या आता आपण तुमच्या प्लॉटमध्ये उभं आहोत, पावणे दोन दोन एकराचा तुमचा प्लॉट आहे. किती टन उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे आपल्याला?
आता मी दोन हजार बावीस तेवीस साली जे केलं ते मी अडीच एकर लागण केलेली होती आले पिकाची.
बर हम्म.
आणि त्याच्यामध्ये मी लागणीचं जे ॲव्हरेज काढलं ते एकरी साधारणतः बावीस ते तेवीस टन काढलं मी.
बर बर
आणि मी हे आता दुसरी लागण जी मी केली दोन हजार तेवीस ते चोवीस याच्यामध्ये लागणीचंही उत्पन्न मला चांगलं मिळलं असतं, पण मी एक खोडवा म्हणून मला ट्रायल करायची होती, त्या बेसवर मी खोडवा राखला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि साधारणतः आज जे मी एक एकरचा प्लॉट काढतोय त्याच्यामध्ये मला साधारणतः पंचेचाळीस टन इतका ॲव्हरेज बसणार आहे आणि ते निघतंय तेवढ्या पद्धतीनं.
हम्म.
आणि माझी तशी टोटल आत्ता दीड एकर लागण आहे, तर माझं त्याचं ॲव्हरेज जी काढण्याची क्षमता आहे ते साधारणतः पासष्ट टनाच्या आसपास निघेल दीड एकरामध्ये. म्हणजे एकरी साधारणतः पंचेचाळीस टन अ, उत्पन्न निघण्याची माझी शक्यता आहे.
बीर मुलांनी, मी नागठाणे इथला रहिवासी आहे. सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झालं मी या का आलं काढणीचं काम करतो. सर्व बऱ्यापैकी बाहेरच्या सगळ्या जिल्ह्यातनी कामं केलेत. वीस ते पंचवीस टन मुश्किलीनं शेतकरी पिकवतोय आणि आज पहिलाच शेतकरी भेटले आम्हाला की यांच्या इथं पंचेचाळीस टनापर्यंत ॲव्हरेज गेले. नाहीतर याच्या आधी पंचवीस टनाच्या वरती आम्ही एकही शेतकरी अजून बघितला नाही.